शिक्षक म्हणून मी आज आव्हान करते, माझे पण मूल मी जिल्हा परिषद शाळेत घालते. प्रत्येक मूल वेगळं आहे. पालक म्हणून जाणून घेऊया काय हवंय त्याला, ते पाहून त्याच्या ताटात वाढूया. कशाला हवं इंग्रजी माध्यम, शिकतील मायबोलीमध्ये, खरंच धमक असेल तर टिकतील स्पर्धेमध्ये. ओढाताण करून पै पै जमून फी भरायची, मग मुलांच्या भविष्यासाठी कधी गुंतवणूक करायची? खरं आहे तुमचं, काळ बदलतो आहे. सांगा मग इंग्रजी माध्यमाचंच का मूल स्पर्धेत टिकत आहे? भाषेत अडकवले मुलाला तर मूल अबोल होईल, त्याच्या सगळ्याच भावना काय हो इंग्रजीत व्यक्त करील? कडक इस्त्रीचे कपडे आणि टाय म्हणजे शिक्षण आहे काय? पाठ करून इंग्रजीत स्पीच दिले म्हणजे इंग्रजी आले काय? प्रत्येक गोष्ट मनात मराठीतून इंग्रजीत ट्रान्सलेट करावी लागते, तेव्हाच तर मुलाच्या मुखातून इंग्रजी येते. बरं, पण थांबा, हा भाषिक वाद मुळीच नाही. इंग्रजी सोडा, अजिबात हट्ट नाही. पण थांबून थोडा विचार करूया. जिल्हा परिषद शाळेतली सुधारणा पाहूया. सीबीएसई पॅटर्न आपणही आणतोय, इक्वल एज्युकेशनला महत्त्व देतोय. तुमचा नाहक होणारा खर्च आम्ही वाचवणार. बूट, सॉक्स, पुस्तक, युनिफॉर्म आम्ही देणार. वाचनालय आमचं सुसज्ज आहे. गणित, इंग्रजी भाषा पेटी शासनाने दिलेली आहे. अहो, क्वालिटी पुलाव, कडधान्य, अंडी, केळी, आरोग्य तपासणी मोफत करतो. मोठ्या आजाराचं निदान झालं तर उपचार फ्री ऑफ कॉस्ट करतो. शिक्षकांची गुणवत्ता पाहूनच तर नेमणूक झाली. हुशार शिक्षकांचीच भरती जिल्हा परिषदेत झाली. मुलाच्या व्यक्तिमत्व विकासासाठी स्पर्धा घेतल्या जातात. अहो, त्यातूनच तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. निबंध, वक्तृत्व, कुस्ती, नाटक, असंख्य स्पर्धा मुलांना स्टेज दाखवतात आणि त्यातूनच त्यांच्या भविष्याच्या वाटा कळतात. फार दूर जावं लागत नाही, शाळा जवळच आहे. पहा जरा डोळे उघडून, तुमची शाळा तुमची वाट पाहत आहे. तुम्ही या शाळेत सुधारणा करूया, आधुनिक शिक्षणाचे बदल शाळेत करूया. शाळेलाही काय हवं काय नको आपुलकीनं विचारूया. शाळेसोबतच गावाचा विकास करूया.
डिजिटल झाली आहे आमची शाळा, स्मार्ट टीव्ही मिळाला आहे. मोबाईलच्या जमान्यात मुलगा ए आय शिकतो आहे. काय हवंय अजून आपल्याला, सगळंच इथं मिळतं आहे. पुस्तकाचं ओझं तो आनंदानं विसरतो आहे. मग घ्या आत्ताच प्रवेश, कशाची वाट पाहता? जिल्हा परिषद शाळेत या कुठेही न थांबता. जिल्हा परिषद शाळेत या कुठेही न थांबता.